सोलापूरच्या क्रेडाईचं काम कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं.
क्रेडाई सोलापूर या बांधकाम व्यावसायिक संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभ बुधवार 26 मार्च रोजी सायंकाळी गुजराती भवन इथं पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे उपस्थित होते. क्रेडाई राष्ट्रीय उपाध्यक्ष सुनील पुरडे, क्रेडाई महाराष्ट्राचे नूतन अध्यक्ष प्रफुल्ल तावरे, नूतन उपाध्यक्ष शशिकांत जिद्दीमणी यांच्यासह नूतन खजिनदार सुरेंद्र भोईटे यांची प्रमुख उपस्थिती होती. 2025-2027 करता इंजिनियर अभिनव साळुंके यांनी अध्यक्षपदाची तर प्रथम उपाध्यक्षपदी आनंद पाटील आणि द्वितीय उपाध्यक्षपदी संतोष सुरवसे, सहसचिवपदी इंजिनियर राजीव दीपाली यांनी सूत्र स्वीकारली. क्रेडाई ही बांधकाम व्यावसायिक, बिल्डर्स आणि डेव्हलपर्स यांची संघटना असून सर्व नियमांचं काटेकोरपणे पालन करून स्वतःवरती आदर्श आचारसंहिता लावून ग्राहक हित जपणूक करणारी व्यावसायिकांची संघटना आहे. नूतन कार्यकारी मंडळाचे खजिनदार सुमित कांकरिया, सहसचिव उमेश लोलगे यांच्यासह आर्किटेक्ट गौरीशंकर रुग्गे, इंजिनियर जयंत होले पाटील, आर्किटेक्ट विरल उदेशी, केदार बिराजदार, सिद्धेश्वर नोकारे, अनिरुद्ध होमकर, इंजिनियर दक्ष पटेल, वुमन्स विंगच्या समन्वयक म्हणून वामिनी विजय तापडिया आणि अनुषा अक्षय बच्चुवार, तर यूथ विंगच्या समन्वयक म्हणून संकेत थोबडे आणि माऊली झांबरे यांचाही सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे म्हणाले की क्रेडाई सोलापूरचं कार्य कौतुकास्पद असून शहराच्या विकासात महत्त्वाचा सहभाग आहे. दरम्यान यावेळी महापालिका आयुक्तांनी शहराच्या काही चौकांच्या सुशोभीकरणासाठी क्रेडाई संस्थेनं आणि सभासदांनी पुढे यावं असं आवाहन केलं. दीपाली गांधी यांची राष्ट्रीय स्तरावरच्या समितीवर निवड झाल्याबद्दल आयुक्तांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंचावर क्रेडाई महाराष्ट्राचे खजिनदार सुरेंद्र भोईटे उपस्थित होते. राजीव दीपाली यांनी आभार मानले. कार्यक्रमास क्रेडाई सोलापूरचे माजी अध्यक्ष अविनाश बच्चुवार, राजेंद्र शहा कासवा, गुरुराज येलट्टी, प्रदीप पिंपरकर, प्रियदर्शन शहा, समीर गांधी, नंदकिशोर मुंदडा यांच्यासह वुमन्स विंगच्या दीपाली गांधी, सई साळुंके, मनीषा शहा, क्रेडाई सभासद परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमानंतर समीर पोतनीस आणि सायली साठे यांच्या गाण्याचा कार्यक्रम पार पडला.